पेंडरवाडा येथील आत्मलिंग हनुमान मंदिरात यात्रेची उत्साहपूर्ण तयारी. 410 वर्षापूर्वीचं ऐतिहासिक हनुमान मंदिर भक्तांसाठी श्रद्धेचं केंद्र. पाटणबोरीपासून अवघ्या 8 किलोमीटर अंतरावर तेलंगणाच्या आदिलाबाद जिल्ह्यातील भोरज मंडळातील पेंढरवाडा इथं 410 वर्षापासून आत्मलिंग हनुमान मंदिराच्या यात्रेचा परंपरागत उत्सव साजरा केला जातो. या पवित्र स्थळी महाराष्ट्र, तेलंगणा आणि मराठवाडा राज्यातील हजारो भक्तगण मोठ्या श्रद्धेनं उपस्थित राहतात. हनुमानजींच्या कृपेनं नवसाला पावणारे हे मंदिर विशेष प्रसिद्ध आहे. महाशिवरात्रीच्या महिन्यात इथं संपूर्ण महिनाभर भक्तगण दर्शनासाठी येतात. महाशिवरात्रीच्या दिवशी विशेष पूजा अर्चा केली जाते. भाविक स्वतः स्वयंपाक करून देवाला नैवेद्य अर्पण करतात आणि त्यानंतर उपवास सोडतात. या दिवशी मंदिर परिसरात भक्तांची प्रचंड गर्दी दिसून येते. 5 दिवसांची भव्य यात्रा. पेंढरवाडा नदीच्या पात्रात 5 दिवस भव्य यात्रा भरते. या यात्रेदरम्यान झुले, पाळणे, विविध प्रकारची दुकानं आणि खाद्यपदार्थांचं स्टॉल उभारले जातात. महाशिवरात्रीच्या 2 दिवस आधी गावात रथयात्रा काढली जाते. त्यानंतर नदीच्या वाळवंटात यात्रा भरते. या ऐतिहासिक यात्रेचा अनुभव घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येनं हजर राहतात. यंदाही यात्रेच्या तयारीला वेग आला असून मंदिर समिती आणि स्थानिक प्रशासन भाविकांच्या सोयीसाठी विशेष व्यवस्था करत आहे. INDIA NEWS R7, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी संदीप सुरपाम.